Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
जिल्हा परिषद सन 2024 ते 25 अंतर्गत सातारा जिल्हा परिषद कृषी विभागामार्फत विविध शेती उपयोगी अवजारांसाठी खटाव तालुक्यातील इच्छुक लाभार्थी शेतकऱ्यांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. काही बाबींसाठी फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करावयाचे आहेत. उर्वरित बाबीसाठी ऑफलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत दिनांक 31 ऑगस्टपासून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन खटाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील व कृषी अधिकारी श्रीकांत गोसावी यांनी केलं आहे. काही अवजारांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी www.zpsatarascheme.com या वेबसाईटवर जाऊन अर्ज करावयाचा आहे. कृषी यांत्रिकीकरण पेरणी यंत्र, पाचक कुट्टी, खोडवा कटर, पलटी नांगर, ट्रॅक्टर चलित रोटावेटर, पॉवर विडर, 2 HP विद्युत चलित कडबा कुट्टी या अवजारांसाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करावयाचे. HDP ताडपत्री motor, HP triple piston spares engine किंवा मोटारीसह battery operated knapsack spray pump, cycle कोळपे, 5 व 7.5 HP विद्युत पंप संच, 3 HP विद्युत पंप संच, 4 किंवा 5 HP diesel engine, HDP 16, 63 mm, 75 mm, 90 mm pipe किंवा PVC pipe 75 mm, 90 90 mm मतपेटीसाठी ऑफलाईन पद्धतीनं करावयाचे आहेत. ऑफलाईन पद्धतीने अर्ज पंचायत समिती येथील बार्निशी अथवा कृषी विभागात अर्जासोबत सर्व कागदपत्रे जोडून करावयाचे आहेत. अर्जाचा नमुना पंचायत समिती वडूज येथील कृषी विभागात पाहावयास मिळेल, अशी माहिती गोसावी यांनी दिली आहे. ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने करण्यासाठी लाभार्थी शेतकरी 5 एकराच्या आतील असावा. 3 महिन्याच्या आतील सातबारा व खाते उतारा, आधार कार्ड सत्यप्रत स्वतः साक्षांकित केलेली असावी. रेशन कार्ड सत्यप्रत स्वतः साक्षांकित केलेली असावी. बँक पासबुक राष्ट्रीयकृत बँक अगर जिल्हा मध्यवर्ती बँक सत्यप्रत स्वतः साक्षांकित केलेली, छोटे कुटुंब प्रमाणपत्र, कडबाकुट्टीसाठी पशुधन विकास अधिकारी यांचा 6 जनावरे नोंद असल्याचा दाखला व घरगुती विद्युत बिल, पाईप व विद्युत पंप संचासाठी सातबारावर विहीर नोंद अथवा पाणी परवाना जोडण्यास हरकत नाही. रोटावेटर कृषी यांत्रिकीकरण अवजारासाठी ट्रॅक्टरचे RC book सत्यप्रत स्वतः साक्षांकित केलेली, डिझेल इंजनासाठी सातबारावर विहीर अथवा पाणी परवाना असणं आवश्यक आहे.
ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज करण्यासाठीची अंतिम मुदत 31 ऑगस्ट 2024 असून नंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. उद्दिष्टांपेक्षा जास्त अर्ज आल्यास लॉटरी पद्धतीनं लाभार्थी निवड होईल. तरी इच्छुक शेतकऱ्यांनी आवश्यक बाबीसाठी मुदतीत व सर्व कागदपत्रके जोडून अर्ज सादर योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन सर्जेराव पाटील आणि श्रीकांत गोसावी यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
नमस्कार, मी कृषी अधिकारी, पंचायत समिती खटाव वळूज, खटाव विकास गटामधील सर्व सन्माननीय शेतकरी बांधवांना विनंती करतो की जिल्हा परिषद सेस सन 24-25 अंतर्गत विविध अवजारांच्या संदर्भामध्ये अर्ज घेण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की चालू वर्षी शेतकऱ्यांसाठी, म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ताडपदरी, त्याचबरोबर 5 HP, 4 HP diesel engine, त्याचबरोबर 3 HP motor, 5 HP, 7.5 HP electric motor, PVC pipe, STP pump ह्या बाबी ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने अर्ज घेण्याचं काम पंचायत समितीच्या कृषी विभागामार्फत चालू आहे. त्याचबरोबर कडबाकुटी, रोटावेटर आणि कृषी यांत्रिकरण योजनेमध्ये पेरणी यंत्र, पाचटकुटी यंत्र, ऊस खोडवा यंत्र, पलटी नांगर, पॉवर विडर या बाबीचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने घेण्याचं काम चालू आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी करत आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.